लोणार नगर परिषद अंतर्गत एकात्मिक गृह आणि झोपडपट्टी विकास कार्यक्रमाअंतर्गत वीस जानेवारी रोजी सुरू झालेले सहाशे सहा घरकुलांचं काम तीन वर्ष होऊनही पूर्ण झालं नाहीये. तसेच लाभार्थी राहण्यासाठी जाण्याअगोदरच घरकुल कोसळत आहे. त्यामुळे या कामाची चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे.
लोणार नगर परिषद अंतर्गत एकात्मिक गृह आणि झोपडपट्टी विकास कार्यक्रमाअंतर्गत वीस जानेवारी दोन हजार चौदा रोजी सुरू झालेले सहाशे सहा घरकुलांचं काम तीन वर्षाचा कालावधी होऊनही पूर्ण झालं नाही. या घरकुलाचे काम निर्माण गोल्ड कंपनी औरंगाबाद यांनी घेतलं असून या कामाची रक्कम वीस कोटी आहे. या घरकुलाचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं असल्यानं लाभार्थी राहण्यासाठी तिथे जाण्याअगोदरच घरकुल कोसळलंय. या कामाची चौकशी करावी अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे भापकरराव मापारी यांनी केली.
अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील माजी आमदार शंकरराव गडाख यांनी सोनं
सुरू असलेले हे घरकुल अत्यंत निकृष्ट दर्जाचे असताना या ठिकाणी विविध लोकप्रतिनिधी आणि मी स्वतःही शासन शासन दरबारी याच्या याच्याविषयी सविस्तर अशा तक्रारी दाखल केलेल्या असतानाही म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी राज्य शासनाला या बांधकामासंबंधीचे सुरक्षा ऑडिट संबंधीचे दस्तावेज किंवा त्यांचा अहवाल अद्याप पावेतोही राज्य शासनाला सादर केलेला नाही. हे बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून भविष्यात या ठिकाणी रहिवासी राहावयास आल्यानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात होण्याची शक्यता आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी या गोष्टीची जाणीव ठेवून येणाऱ्या काळामध्ये या दुर्घटनेला प्रतिबंध करण्यासाठी आपल्या स्तरावर त्वरित हालचाली कराव्यात, अन्यथा या ठिकाणी मोठी दुर्घटना घडल्याशिवाय राहणार.
पालिकेच्या अंतर्गत सहाशे सहा घरकुल जे मंजुरात झाले होते त्याची तारीख वीस जानेवारी दोन हजार चौदा रोजी सुरुवात होती व त्याचा पूर्ण करण्याची वेळ ही बारा महिन्याची असल्यामुळे आज सदरून दोन वर्ष पूर्ण होऊन बी सदरून काम हा पूर्ण झाले नाही व झालेले काम अत्यंत हलक्या दर्जाचे असल्यामुळे वरिष्ठांनी या गोष्टीकडे तात्काळ दखल घ्यावी.
प्रसिद्ध लोणार शहराच्या विकासासाठी लोणार नगर परिषद अंतर्गत दुर्गा टेकडीच्या पायथ्याशी सहाशे सहा घरकुलाचे बांधकाम सुरू असून सदर बांधकामाचे काम हे दोन हजार चौदा रोजी निर्माण गोल्ड कंपनीला देण्यात आले, परंतु अद्यापही या कामाचे कालावधी एक वर्षाचा असतानाही ही कामे पूर्ण झाली नाही. विशेष म्हणजे ही घरकुले पूर्ण होण्याच्या अगोदरच कोसळायला सुरुवात झाली आहे. आपण पाहू शकता कशाप्रमाणे ही घरकुले कोसळली आहे. आपण पाहू शकता निर्माण गोल्ड कंपनीतर्फे निकृष्ट दर्जाचे घरकुलाचे काम कसे सुरू आहे. घरकुले तयार होण्याच्या अगोदरच कोसळायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे भविष्यात अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. बुलढाण्याहून Umesh Kute, N T V news प्रतिनिधी.
प्रतिनिधी Umesh Kute, N T V news, Lonar.